दुसरीला जाणाऱ्या सर्व मुलांचं खूप स्वागत आहे. हो हो, आता तुम्ही पहिलीचं पुस्तक संपवत आलात ना, झालं. किती पानं राहिले तुमचे? फक्त थोडेच. एवढ्या पानांचा छान अभ्यास केलात की जाताल दुसरीला, नाहीतर बसताल मग पहिलीलाच. मग पहिलीला बसायचं का तुम्हाला?
नाही.
पुढच्या वर्षी जायचं ना दुसरीला? उघडा पुस्तक आणि पहा त्यामधील पुढचा भाग. पेज नंबर एकोणसत्तर वरील जड आणि हलका. अरे तुम्ही हे दोन वस्तू चित्र बघितले फळांचे, तर हे कसं रे भोपळा, हे जर तुम्ही हातात घेतला तर जड आहे, उचलता उचलत नाही, निष्ठला निष्ठला पडला फुटला. <laughs> पण हे अगदी तुम्ही हल अलगद उचलू शकतात स्ट्रॉबेरी. मग ही कशी आहे? हलकी. आणि हे कसं आहे भोपळा? जड. आणि हेच आपल्याला शिकायचंय. पहा बरं किती सोपा आहे रे आजचा भाग, तर मला तर खूपच खूपच आवडायला आहे. काय आहे आता ह्याच्यामध्ये? जड वस्तू खालील चौकट रंगव असं तुम्हाला सांगितलंय. मग आता ह्या दोघांमध्ये जड कोणतं आहे? आता हे काय आहे बरं? हे काय सांगा बरं, हे काय आहे?
सिलेंडर.
एकदम बरोबर आहे, गॅसच्या खाली असते सिलेंडर. आणि हे काय आहे?
पाण्याची बॉटल.
आता जर तुम्हाला म्हणलं पाण्याची बॉटल उचल तर तुम्हाला उचलता येईल का? आणि तुम्हाला जर म्हणलं हे गॅसचे सिलेंडर उचलून फेकून दे म्हणलं तर फेकता येईल का तुम्हाला उचलून?
हो. नाही.
<laughs> मग ह्याच्यामधलं जड कोण आहे?
सिलेंडर.
एकदम बरोबर आहे, म्हणून ह्याच्या खालचं चौकट रंगवायचं. पुढचं बघा, आता बघा ह्याच्यामध्ये हे काय आहे? काय म्हणते त्याला?
डाळिंब.
एकदम बरोबर आहे, डाळिंब. आणि हे काय आहे?
मोराचे पीस.
मोराचं पीस. मग आता ह्या दोघांमध्ये हलकं कोण आहे आणि जड कोण आहे?
मोराचे पीस. डाळिंब.
आता जर तुम्ही ह्या दोघांमधून असं केलात, फक्त फू फू केलात तर कोण उडून जाईल रे? डाळिंब उडून जाईल का मोराचं पीस उडून जाईल?
मोराचं पीस.
का बरं उडून गेलं?
कारण की ते हलकं आहे.
हलकं आहे म्हणून उडून गेलं. आणि हे का नाही उडालं?
कारण की ते जड आहे.
मग हेच आपल्याला सांगितलंय, जे जड आहे त्याच्या खालचं चौकट रंगव, म्हणून ह्याच्या खालचा हा चौकोन बॉक्स रंगवायचा. किती सोपं होतं. आता पुढचं एक हा, आता ह्याच्यात काय दिले बघा बरं, हलक्या वस्तू खालील चौकट रंगव म्हणलंय तुम्हाला. मग आता ह्या दोघांमध्ये हलकं कोण आहे? काय काय वस्तू सांगा. हे काय आहे?
चेंडू.
बरोबर आहे, फुटबॉल. आणि हे काय आहे?
फुगा.
मग आता दोघांमध्ये हलकं कोण आहे?
फुगा.
म्हणून फुग्याच्या खालचा बॉक्स रंगवायचा. समजलं? कळालं सगळ्यांना? आता जर एवढं जर समजलं असेल तर परीक्षेत तुम्हाला उत्तरं लिहिता येतील ना?
हो.
Thank you.